नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांची यादी जाहीर. शहर प्रमुख राहुल देशपांडे यांनी केली यादी जाहीर. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता अध्यक्षपदाच्या उमेदवारासह 25 नगरसेवक पदाच्या उमेदवारांची यादी शहर प्रमुख राहुल देशपांडे यांनी जाहीर केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने अध्यक्षपदाची उमेदवारी पंचशिला वाल्मिक इंगोले यांना दिली. त्या उच्च विद्याविभूषित असून त्यांचे शिक्षण मराठी आणि राज्यशास्त्र या विषयात त्यांनी MA केले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधून सविता अमर नरोडे व 1 ब मधून श्रीचंद रामू राठोड यांना पक्षाने उमेदवारी दिली. श्रीचंद रामू राठोड हे उच्च विद्याविभूषित असून प्रसिद्ध कबड्डीपटू म्हणून त्यांना दिग्रसमध्ये ओळखतात. प्रभाग क्रमांक 2 अ मधून मंगला गणेश ठाकरे यांना पक्षाने उमेदवारी दिली, तर प्रभाग क्रमांक 2 ब मधून विक्रम सुभाषचंद्र अटल यांना पक्षाने उमेदवारी दिली. विक्रम अटल हे पदवीधर आहेत. प्रभाग क्रमांक 3 अ मधून कविता रामेश्वर पेंदोर यांना पक्षाने उमेदवारी दिली, तर राहुल वसंत वानखडे यांना पक्षाने उमेदवारी दिली. राहुल वानखडे हे माजी नगरसेवक असून पदवीधर आहेत. प्रभाग क्रमांक 4 मधून ज्योत्स्ना दीपक फिसके व 4 ब मधून शुभम प्रकाश सातगरे यांना पक्षाने उमेदवारी दिली. ज्योत्स्ना फिसके या माजी नगरसेविका आहेत, तर शुभम सातगरे पदवीधर आहेत. प्रभाग क्रमांक 5 अ मधून कैलास तानसा जाधव यांना पक्षाने उमेदवारी दिली, तर प्रभाग क्रमांक 5 ब मधून निकहत परवीन सय्यद मुस्तफा यांना पक्षाने उमेदवारी दिली. कैलास तानसा जाधव माजी नगरसेवक असून उच्च विद्याविभूषित आहेत. प्रभाग क्रमांक 6 अ मधून ज्योती उद्धवराव अंबुरे व 6 ब मधून मोहम्मद मकसूद मोहम्मद फारुख यांना पक्षाने उमेदवारी दिली. ज्योती अंबुरे ह्या पदवीधर आहेत, तर मोहम्मद मकसूद मोहम्मद फारुख हे उच्च विद्याविभूषित असून माजी नगरसेवक आहेत. प्रभाग क्रमांक 7 अ मधून रुपाली रामराव ताकपिरे, प्रभाग क्रमांक 7 ब मधून रेहाना परवीन मोहम्मद एजाज व 7 क मधून अजिंक्य गणेश म्हात्रे यांना पक्षाने उमेदवारी दिली. रुपाली रामराव ताकपिरे ह्या उच्च विद्याविभूषित, तर अजिंक्य गणेश म्हात्रे हे अभियंता आहेत आणि माजी उपाध्यक्ष आहेत. मीना विलास पवने पक्षाने 8 अ मधून त्यांना उमेदवारी दिली. त्या सुद्धा उच्च विद्याविभूषित असून ते एम फॉर्म त्यांनी केलेले आहेत. तर प्रभाग क्रमांक 8 ब मधून अरुणाबाई हेमंतराव रत्नपारखी यांना पक्षाने उमेदवारी दिली. अरुणाबाई ह्या स्वर्गीय केतन रत्नपारखी यांच्या मातोश्री आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधून रामेश्वर सदाशिव नरळे व ब मधून प्रियंका तुषार मोरे यांना पक्षाने उमेदवारी दिली.
प्रियंका मोरे ह्या पदवीधर आहेत. प्रभाग क्रमांक 10 अ मधून रुस्ताम गुलाब पप्पूवाले व ब मधून रेहमत रमजान पटेल यांना पक्षाने उमेदवारी दिली. रुस्तम गुलाब पप्पूवाले गेल्या 25 वर्षापासून नगर परिषद दिग्रसचे नगरसेवक आहेत. प्रभाग क्रमांक 11 अ मधून गफ्फार रशीद भातनासे व ब मधून शहनाज बानो हरून यांना पक्षाने उमेदवारी दिली. प्रभाग क्रमांक 12 अ मधून नसीम बानो मोहम्मद सलीम मिरावाले तर 12 ब मधून अब्दुल गफ्फार अब्दुल सत्तार यांना पक्षाने उमेदवारी दिली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.